नमस्कार, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे चारुहास सर अक्षराने घरी येण्यासाठी भुवनेश्वरीच्या पुढे एक पाऊल टाकत जबरदस्त असा प्लॅन बनवत आहेत. तर इकडे अधिपतीची पण तीच इच्छा आहे, अक्षराला घरी तर आणायचं आहे, पण ते कसं आणायचं हा खूप मोठा प्रश्न आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर अधिपती हा शिवानीबरोबर बोलत कसं सोडवत आहे हे आपल्याला पाहायला मिळतं. तर आजच्या भागाचा रिव्ह्यू आपण पाहूया. सुरुवातीला आपल्याला पाहायला मिळतं की चारुहास सरांनी खूप जबरदस्त प्लॅन केलेला आहे आणि ते रव्याला घेऊन आता अक्षराच्या घरी पोचलेले आहेत. तर ते पुन्हा एकदा रव्याला म्हणतात की रिक्षा इथेच थांबवायची आहे, तू आज जा आणि अक्षरा तिथं आहे का बघून ये, दुसरं कोणी आहे का ते चेक करून ये. रव्या म्हणतो, अहो मोठे मालक, सकाळी पण मी जाऊन आलो आहे. तेव्हा ते म्हणतात आत्ता पण एकदा बघून ये. मग लगेचच रव्या घरात जातो. तेव्हा अक्षराचे बाबा तिथं असतात. चारुहास सरांनी सांगितल्याप्रमाणे रव्या विचारतो, वहिनी साहेब आहेत का इथे? तेव्हा अक्षराचे बाबा म्हणतात की त्या शाळेला गेलेल्या आहेत, सकाळी सांगितलं होतं मी, अजूनही ती आलेली नाही, शाळेचा टायमिंग आहे त्यामुळे ती तिकडंच आहे. तेव्हा मात्र आपल्याला पाहायला मिळतं की रव्याला ते थांबा थांबा म्हणतात, अधिपतींनी पाठवले का विचारतात, पण रव्या काही थांबत नाही. रव्याची गाडी तिथून सुसाट सुटते, ती डायरेक्ट येऊन थांबते ती चारुहास सरांच्या समोर. चारुहास सरांना रव्या म्हणतो की मी जाऊन आत्ताच बघून आलेलो आहे, वहिनी साहेब काही तिथं नाहीत, तर आत्ता आपल्याला जाणं गरजेचं आहे. त्यावेळेस चारुहास सर म्हणतात, बरोबर आहे, चल मी आता जाऊन येतो, तू इथेच थांब, कोणालाही कळता कामा नये की आपण इकडे आलेलो होतो, रिक्षा थांबवायची आहे, मी जाऊन लगेच येतो आणि याच रिक्षाने आपल्याला परत जायचं आहे, असं आता चारुहास सरांनी ठरवलेलं आहे. त्याप्रमाणे रव्या आता रिक्षा थांबवतो, रिक्षाच्या जवळ तो थांबलेला असतो आणि या चारुहास सर आतमध्ये जात आहेत. चारुहास सर तिथं पुन्हा आलेले कोणी आले का हे पाहत अक्षराचे बाबा पाहतात, तर तिथे चारुहास सर आलेले असतात. त्यांना लगेचच अक्षराचे बाबा म्हणतात की या या तुम्ही, आणि मग लगेच ते बोलू लागतात की काय झालं नक्की तुमचं येणं, त्यावेळेस अक्षराला न्यायला आलाय का, या गोष्टीचा आनंद अक्षराच्या आईबाबांना दोघांनाही झालेला असतो. परंतु इकडे आपल्याला पाहायला मिळतं की आता अधिपती हा वर्गात असतो, अक्षरा वर्गामध्ये क्लास घेत असते, अक्षराचा क्लास चालू असतो, धडा शिकवत असते तो म्हणजे यंत्रांनी बंड पुकारला. तर त्याच्यामध्ये ती शिकवत असते यंत्रांनी बंड पुकारलेला आहे आणि आता यंत्रांनी काम न करण्याचं ठरवलेलं आहे. त्यावेळेस आता मालक विचार करत आहेत की नक्की करायचं काय. त्यावेळेस मग माणसांना बोलवलं जातं आणि माणसांकरवी काम केलं जातं. मग आता अक्षरा विचारते की यंत्रांनी जरी बंड पुकारला तरी आपलं काम थांबलं नाही पाहिजे, हे प्रत्येक मालकाला वाटत असतं आणि त्यानुसारच मालक आता वागत असतो. तर आता मला एक सांगा की यातून तुम्हाला काय बोध मिळाला, तुम्हाला काय समजलं या सगळ्यातून? अक्षरा असा प्रश्न विचारते आहे. मग ती अभिनयला विचारते, तू सांग. तो सांगतो की मॅडम, यंत्रांनी जरी काम थांबवलं तरी माणसांनी काम चालू ठेवलेलं आहे. यंत्र ही यंत्र आहेत आणि माणूस ही माणूस आहे. त्यानंतर अक्षरा म्हणते की अधिपती सूर्यवंशी, तुम्ही सांगा, तुम्हाला काय कळलेलं आहे यातून? तेव्हा अधिपती उठतो आणि उत्तर देऊ लागतो, यंत्र ही मेटल म्हणजे लोखंडाचे असतात, माणूस हा हाडामासाचा रक्ताचा बनलेला असतो. यंत्रांकडे मन नसतं, माणसाकडे ते मन असतं, म्हणजेच माणूस हा स्वतः विचार करू शकतो. अक्षरा म्हणते एक्झॅक्टली, माणूस हा स्वतः विचार करू शकतो, म्हणजेच यंत्रांना माणूस चालवतो. माणसांना जेवढी बुद्धी दिलेली आहे तेवढीच बुद्धी यंत्रांकडे असते, पण माणसांच्या बाबतीत उलट आहे. माणूस हा स्ट्रॉंग असतो, स्वतःचा विचार स्वतः करू शकतो, त्याला काहीतरी बुद्धी दिलेली आहे, त्याला मन आहे आणि त्याने त्याच्या मनाचं ऐकलं पाहिजे. पण काही माणसं जी आहेत ती यंत्रांसारखीच वागत आहेत, त्यांना कुणीतरी चालवत आहे आणि त्या प्रकारेच ते चालत आहेत. अक्षरा हे बोलत असते, अधिपतीला कळत असतं की अक्षराचा रोष कुठं चाललेला आहे. अक्षरा म्हणत असते, काहीही झालं तरी प्रत्येक माणसाला असंच वाटत असतं की आपण एखाद्याला चालवायचं, म्हणजे एखाद्याला प्यादं बनवायचं. पण इथे यंत्रांसारखं जर चालून केलं तर कसं चालेल? आपल्याला स्वतःला बुद्धी आहे, मेंदू आहे, त्याचा वापर केला पाहिजे, विचार केला पाहिजे, समोर काय दिसतं याचा विचार केला पाहिजे. प्रत्येक वेळेस एखाद्या माणसावरती आपण विश्वास ठेवतो हे पूर्णपणे चुकीचं आहे, असं अक्षरा अधिपतीला समजावून सांगत असते. त्यावरती अधिपती पण म्हणतो, हो पण बरोबर आहे, त्या माणसावरती विश्वास असतो, तेवढा प्रेम असतं म्हणून हे केलेलं असतं आणि त्याच्या विश्वासावरच म्हणूनच त्याला तेवढा विश्वास ठेवून हा निर्णय घेतला जातो, त्याच्यावरती विश्वास ठेवला जातो. इकडे आता अक्षराच्या आईबाबांना अधिपतीचे बाबा भेटायला आलेले आहेत, ते बोलत असतात. ते म्हणत असतात की काही झालं तरी भुवनेश्वरी कशी आहे तुम्हाला माहिती आहे, ती थोडीशी वाकड्या डोक्याने विचार करणारी आहे. माझं सध्या काही चालत नाही, त्यामुळे मी अक्षराला घेऊन जाऊ शकत नाही, पण तुम्ही अक्षराला आणून सोडू शकता. त्यावेळेस ते म्हणतात की हे बघा, मी काय सांगतो तुम्हाला, तुम्ही या आणि इकडे भुवनेश्वरीला भेटा आणि भुवनेश्वरीला अशी गळ घाला की तिनं अक्षराला घेऊन गेलं पाहिजे. आणि आता कसं आहे, तिच्यासाठी तिची इज्जत ही खूप महत्त्वाची आहे आणि तुम्ही तिथं आल्यामुळं चार माणसांना ह्या गोष्टी कळतील आणि त्यांना समजेल, त्यामुळं तिला असं वाटेल की काही झालं तरी आपल्याला आता काहीतरी केलं पाहिजे आणि अक्षराला आणावं लागेल. हा पेच आपण तिच्यापुढे ठेवायचा आहे आणि आत्ता तिच्या डोक्यात तो विचार नाही, कारण ती अक्षराला खूप चांगली ओळखते, अक्षरा किती स्वाभिमानी आहे हेही तिला माहिती आहे. त्यामुळं आपल्याला काहीही करून आत्ता भुवनेश्वरीला असं दाखवून द्यायचं आहे की तिच्या पुढं आपण एक पाऊल चालायचं आहे आणि तुम्ही जर का तिला बोलायला आलात अक्षराच्या बाबतीत तर ती नाही म्हणणार नाही आणि तिला ते ऐकावंच लागेल असं अक्षराच्या आईबाबांना सांगितलं जातं. तेव्हा अक्षराच्या आईबाबा म्हणतात, आमच्या डोक्यात पहिला विचार तोच आलेला, आम्ही पण तेच ठरवलं होतं, पण अक्षराने आम्हाला अट घातलेली आहे की तुम्ही जाऊन बोलायचं नाही आणि मी तिथे जाणार नाही. त्यावेळेस ते म्हणतात की हो बरोबर आहे, अक्षरा किती स्वाभिमानी आहे हे मला माहिती आहे, परंतु एक गोष्ट तुमच्या लक्षात येते का, काहीही झालं तरी आपण अक्षराच्या बाबतीत मुलांसाठीच हा निर्णय घेतोय आणि अक्षराला हे कळूच द्यायचं नाही की तुम्ही भुवनेश्वरीला भेटायला जाणार आहात. जसं की मी आत्ता इथं तुम्हाला भेटायला आलेलो आहे, पण ही गोष्ट कोणालाच माहिती नाही, तसं तुम्हीही तेच करायचं आहे. कोणाला कळूच नाही द्यायचं की तुम्ही इथं भेटायला आलेला आहात आणि त्यामुळं आपल्याला या गोष्टीचा फायदा घ्यायचा आहे. मी इथं आलो आहे हे कोणाला सांगायचं नाही आणि तुम्ही तिथे भेटायला जाणार आहात ही गोष्ट कोणाला सांगायची नाही. असं म्हटल्यानंतर अक्षराचे आईबाबा तयार होतात आणि ते म्हणतात ठीक आहे, तर लवकरात लवकर तुम्ही पण येऊन भेटा असं सांगितलं जातं. तेव्हा अक्षराचे आईबाबा म्हणतात की हो, आणि म्हणतात की मी आता इथून निघतो. तेव्हा अक्षराची आई म्हणते की तोंड गोड करून तरी जा, म्हणून ती इकडे अधिपतीच्या बाबांना साखर देते आणि मग ते निघतात. इकडे अधिपती हा शिवानीकडे आलेला असतो. शिवानीला म्हणतो की तुमच्या लव्ह स्टोरीचं काय? तेव्हा शिवानी म्हणते कसं आहे, तुमच्यामुळेच तर आमची लव्ह स्टोरी सुरू झाली. अधिपती म्हणतो कसं शक्य आहे? त्यावेळेस ती सांगू लागते की कसं आहे माहिती आहे का, तुमचा जो मित्र ओंक्या बँकेत यायचा तुमच्या कामासाठी आणि मी बँकेत होते आणि मग तिथं ओळख झाली आणि पहिली तर ओळख होतीच ना शाळेतली, मग आमची ओळख वाढू लागली आणि मला ना ओंकारने तर बँकेत सगळ्यांच्या समोर प्रपोज केलं. त्यावेळेस अधिपती म्हणतो काय सांगताय खरंच? त्यावेळेस ती म्हणते हो, कसं आहे प्रेमात माणूस आहे ना धाडस करतो आणि म्हणून धाडस होतं म्हणून तर माझ्याशी लग्न केलं ना त्यांनी, नाहीतर शक्य होतं का माझ्याशी लग्न करणं, असं ती बोलत असते. अधिपती म्हणतो खरंच मानलं ओंक्याला, मानलं पाहिजे, एवढं मोठं धाडस केलं त्याने. तेव्हा ती म्हणते हो ना, पण मला सांगा ना तुम्ही शाळेचं ॲडमिशनचं कसं केलं? तेव्हा अधिपती म्हणतो की ती तीन पोरं आहेत शाळेतली, त्यांना हाताशी घेतलं आणि क्लर्कला घेतलं, पण नंतर काय झालं माहिती आहे का, मास्तरीनबाईंनी त्या चौघांना घेतलं आणि त्यांना जाब विचारू लागल्या, कसा बसा मी तिथं पोचलो आणि त्यांना वाचवलं, नाहीतर काय खरं नव्हतं. कसं आहे मग तिनं तर मला सही दिली नसती ना, तिनं माझं ॲडमिशन होऊच दिलं नसतं. त्यावेळेस अधिपतीला शिवानी विचारू लागते, पण तुमचं हे शाळेतच संसार किती दिवस चालणार आहे, वहिनी साहेबांना कधी घेऊन येणार आहे तुम्ही? तेव्हा अधिपती म्हणतो ते काय मी आत्ता आणायला तयार आहे हो, पण कसं आणायचा हा मोठा प्रश्न आहे. इकडं आम्ही आईसाहेबांना शब्द दिला आहे, त्यामुळं आम्ही अडकलो आहे ना याच्यामध्ये. त्यावेळेस ती म्हणते अहो पण काही पण करून तुमचा संसार चालू झाला पाहिजे ना, प्रेम आहे तुमचं एकमेकांवर, काहीतरी करायला लागेल. अधिपती म्हणतो तोच तर प्रश्न पडला आहे ना, तिकडे त्या मास्तरीनबाई त्यांच्या ह्याच्यावर अडून बसलेत आणि इकडे आईसाहेब, आता मी काय करू हा मोठा प्रश्न आहे माझ्यापुढे. अधिपती पेचात अडकलेला आहे. तो म्हणतो की आता काहीतरी मला करावंच लागणार आहे. अक्षरावर माझं जीवापाड प्रेम आहे आणि इकडे आईसाहेबांवर माझा जीवापाड विश्वास आहे. मला नक्की काहीतरी करावं लागणार आहे आणि काही करून लवकरात लवकर अक्षराला घरी आणावं लागेल. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.